मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, तुमच्या बऱ्याच काही जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई लग्न जुळण्यासाठी काही उपाय सांगा, अठरा पुराणांची नावं आम्हाला सांगा, घरात बरकती पाहिजे आहे तर त्याचे काही आम्हाला उपाय सांगा, घरात मुलं चिडचिड करत आहे, वादविवाद जास्त टाळ चालू आहे तर ते काही संपूर्ण म्हणजे आर्थिक अडचण कटकटी दूर करण्यासाठी काही आम्हाला उपाय सांगा. तर ही सोमवती अमावस्या सर्वात महत्त्वाची अमावस्या आहे. या दिवशी जर आपण जे काही उपाय तपाय केले तर त्याचे दुप्पट काय शंभर पटीने फळ प्राप्त होते. तर अमावस्या आणि पौर्णिमा या दिवशी पृथ्वीवर सर्वात जास्त शक्ती जागृत असते. तर ती शक्ती कशी जागृत असते? सकारात्मक असो या नकारात्मक ऊर्जा असो, तुमच्या शरीरामध्ये तुम्ही जी शक्ती जागृत केली त्याचं फळ शंभर पटीने आपल्या शरीरात जास्त असते. म्हणून या दिवशी काही आपण उपाय तपाय जर केले तर त्याचं फळ आपल्याला त्वरित भेटतं. त्वरित म्हणजे महिना, सव्वा महिना, सात दिवस, नऊ दिवस, अकरा दिवस, एकवीस दिवसात तरी याचं फळ रिझल्ट लवकरात लवकर मिळतो. तर या सोमवती अमावस्याला आपल्या मुलामुलींचे लग्न जुळण्यासाठी हा उपाय करायला विसरू नका. घरात कटकट होत असेल तर हा उपाय करायला विसरू नका. मुलं अभ्यासात हुशार नसणार तर हा उपाय जो मी सांगेल संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओच्या द्वारे संपूर्ण प्रश्नांची उत्तरं तुमच्यापर्यंत मिळतील. तर आता आपण अगोदर जाणून घेऊया की सोमवती अमावस्या तीस डिसेंबरला सर्व मनोकामना पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हे उपाय, सर्व मनोकामना म्हणजे प्रत्येक मनोकामनासाठी तुम्हाला हे उपाय नक्की करा. तर सोमवती पौष महिन्याची अमावस्या असल्याने त्याचं महत्त्व शंभर पटीने वाढलेलं आहे. या दिवशी श्रीहरी विष्णू आणि देवाधिदेव महादेवाची पूजा केल्यास विशेष पुण्यफळाची प्राप्ती होते. सोमवती अमावस्या तीस डिसेंबरला सोमवारी आहे. तर या दिवशी आपल्याला कुठले उपाय करायचे आणि अमावस्या केव्हापासून प्रारंभ होत आहे? तर सोमवती अमावस्या तीस डिसेंबरला आहे. पौष अमावस्या तीस डिसेंबर रोजी पहाटे सकाळी चार वाजून दोन मिनिटांनी सुरू होईल आणि एकतीस डिसेंबरला पहाटे तीन वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत चालेल. तर एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री अकरा वाजून बावीस मिनिटापासून तर तीस डिसेंबर रोजी अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत मूळ नक्षत्र असेल. एकोणतीस डिसेंबर रोजी रात्री नऊ वाजून एक्केचाळीस मिनिटापासून तर तीस डिसेंबर रोजी रात्री आठ वाजून बत्तीस मिनिटापर्यंत वृद्धी योग असेल. तर या वृद्ध योगात सर्व कार्यात वाढ होण्याचा योग आहे. तर या काळामध्ये या योगामध्ये आपल्याला कुठल्या सेवा करायच्या आहे, कुठले उपाय करायचे आहे, तर याच्याने आपल्याला शंभर पटीने दुप्पटीने फळ प्र फळाची पुण्यप्राप्ती होईल आणि सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर या दिवशी अमावस्येला स्नान, दान, जपाचे खूप महत्त्व आहे. उपास आणि श्राद्धेला विशेष महत्त्व आहे. भगवान शिव आणि श्री विष्णू आणि पिंपळाच्या झाडाचे विशेष करून उपासनेचे वर्णन शास्त्रात सांगितले. जर तुम्ही या वृद्ध योगामध्ये या या योगामध्ये तुम्ही करू शकले नाही तर दिवसभरातून तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. या प्रदोष कालावर तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. तर पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये तुम्हाला दूध, पाणी, काळे तीळ आणि साखर टाकून तुम्हाला ते पाणी तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करता करता पिंपळाच्या झाडाला ते पाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि तुमची जी इच्छा असेल ती तुम्हाला पिंपळाच्या झाडामध्ये पाणी टाकताना बोलायची आहे आणि एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या आहे. जर एकशे आठ प्रदक्षिणा नाही जमल्या तर सात प्रदक्षिणा आपल्या मनोकामनाच्या पूर्तीसाठी पिंपळाच्या झाडाशी जल अर्पण केल्यानंतर एकशे आठ प्रदक्षिणा या सात प्रदक्षिणा नक्की घालायच्या आहे. सोमवती अमावस्येला भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सुख समृद्धी आनंद तर मिळतोच, पण त्याशिवाय आपल्यावर महालक्ष्मी खूप प्रसन्न होते. तर या दिवशी तुम्हाला उत्तरेकडे तोंड करून तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे, लांब वातीचा, आणि त्या ते तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला काळे तीळ आणि एक लोंग आणि एक मिरी अर्पण करायची. याच्याने संपूर्ण मनोकामना पूर्ण होतील. पिंपळाच्या झाडाचे मूळ हे भगवान विष्णूचे निवासस्थान आहे. पिंपळाच्या झाडाचे मूळ हे भगवान विष्णूचे निवासस्थान मानले गेलेले आहे. त्याचे साक्षीदार बालाजीच्या लग्नाच्या वेळेस या पिंपळाच्या अश्वत्थ वृक्षाला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. विष्णू भगवानांच्या लग्नाच्या वेळेस अश्वत्थ वृक्षाला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. म्हणून त्या कालावधीपासून पिंपळाच्या झाडाचे पूजेचे महत्त्व खूप वाढलेले आहे. म्हणून पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा करणे, या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करणे, या पिंपळाच्या झाडाला पाणी वगैरे अर्पण केल्यानंतर तेथे आपल्याला साखर पिंपळाच्या वृक्षाच्या मुळाशी जर आपण अर्पण केली नैवेद्य म्हणून तर मुला मुलींचे लग्न जुळायला मदत होते. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी निवास भगवान विष्णूचा आहे, म्हणून या दिवशी पिंपळाच्या झाडाच्या मुळाची पूजा केली जाते आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप किमान एकशे आठ वेळा तरी करावा. एकशे आठ वेळा नाही वेळा एकावन्न, एकवीस, नऊ, सात, अकरा, पाच वेळा तरी करावा आणि प्रदक्षिणा करावी. असे केल्याने पित्रांच्या आत्म्याला सुद्धा शांती मिळते आणि घरातली कटकट सुद्धा दूर होते. पित्रांच्या आत्म्याला शांती मिळाल्याने अमावस्या तिथीला पित्रांची ही विधीपूर्वक पूजा जर केली तर पित्रांचा आशीर्वाद आपल्या जीवनात लाभतो. त्यामुळे सुख समृद्धी नांदते, घरात मुलं चिडचिड करत नाही, घरात कटकटी राहत नाही, मुला मुलींचे लग्न जुळायला मदत होते. तर ते पिंपळाच्या वृक्षाची पूजा केल्याने होते. सोमवती अमावस्येला पांढऱ्या रंगाच्या वस्तूच्या दानाला अधिक महत्त्व दिलं गेलेलं आहे. पांढरी वस्तू कुठली? तांदूळ, दूध, साखर, तूप हे ब्राह्मणाला अर्पण केल्याने, पांढरी मिठाई, पांढरे कपडे, चांदी इतर पांढऱ्या रंगाचे वस्तू जर आपण ब्राह्मणाला दान केले तर आपला शुक्र हा मजबूत होतो. शुक्र ग्रह जर आपला मजबूत झाला तर आपल्यावर कर्ज होत नाही, आर्थिक अडचण राहत नाही, घरात बरकती राहते, माता लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. तर या दिवशी तुम्हाला आवर्जून पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे म्हणजे करायचीच आणि दिवा लावायचा आहे म्हणजे लावायचाच आहे तुम्हाला तिथं. तर असे केल्याने आपल्या मुला मुलींची प्रगती व्हायला सुरुवात होते. तुमची जी इच्छा असेल ती तुम्ही या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली जाऊन तुम्ही बोलू शकता. त्या ठिकाणी तुम्ही हळदीने सुद्धा स्वस्तिक काढू शकता. पिंपळाच्या वृक्षावर तुम्ही हळदीने स्वस्तिक काढा आणि मुला मुलींचे लग्न जुळत नाहीये तर तिथं हळदीने स्वस्तिक काढून या आणि मुला मुलींचे लग्न जुळण्यासाठी तुम्ही मदत मा भगवान विष्णूला सांगा की माझी मदत करा, मला तुम्हीच माझे माता पिता सर्व काही तुम्हीच आहे. मी तुम्हाला संपूर्ण माझ्या मनाची व्यथा भगवान विष्णूला सांगायची की तुम्ही लग्न जुळण्यासाठी खूप लवकर मदत करता, तुमच्या आशीर्वादाने लग्न जुळतात, लग्न होतात. तर माझ्या मुला मुलींचे लग्न क जुळण्यासाठी खूप आम्हाला मदत करा, तुमचे आशीर्वाद आमच्यावर राहू द्या, तुम्ही आमच्या हृदयामध्ये विराजमान व्हा. अशी तुम्हाला कळवळीने जशी आई आपल्या मुलांना विनवणी करते तशी तुम्हाला आपल्या पित्याजवळ आपल्या मुलांच्या लग्नांसाठी विनवणी करायची आहे आणि प्रार्थना करायची. हे केशवा, हे माधवा, हे जनार्दना, हे अच्युतानंदा, हे माधवा, तू आम्हाला तुझा आशीर्वाद दे आणि आमच्या मुला मुलींचे लग्न जुळू दे. अशी कळवळीने या तुमच्या भावना ज्या प्रकारे तुम्ही प्रकट करू शकता त्या प्रकारे तुम्ही पिंपळाच्या झाडाला नक्की तिथं जाऊन तुम्हाला पाणी अर्घ करायचंय. आणि हा एक उपाय सुद्धा तुम्ही सोमवती अमावस्येला करू शकता. तर तो उपाय कुठला आहे? एक नारळ घ्यायचं, त्या नारळाची पूर्ण साल काढून घ्यायची. त्या नारळाला जिथे डोळा आहे त्याचे नारळाला दोन डोळे असतात. एकाक्षी नारळ म्हणजे एक डोळा असेल ते लॉकरमध्ये लाल कपड्यात बांधून एकाक्षी नारळ जर मिळालं या भेटलं तर त्याला लाल कपड्यात बांधून आपल्या लॉकरमध्ये स्थापित करावं. याच्याने धनधान्यामध्ये वाढ होते. नारळ घ्यायचे, दोन डोळे असतात, त्या डोळ्याच्या बाजूलाच तुम्हाला त्या नारळाला छेद करायचा आहे. छेद करून ते पाणी बाहेर काढून घ्यायचे आणि त्याच्यात साखर भरायची आणि साखर भरून तुम्हाला ते नारळ पिंपळाच्या झाडाखाली ठेवून यायचे. असे तुम्हाला पाच सोमवार, सात सोमवार, नऊ सोमवार या अकरा सोमवारपर्यंत प्रत्येक सोमवारी तुम्हाला असा नारळाचा उपाय, प्रत्येक सोमवारी नवीन नारळ आणायचे, त्या नारळाला छेद करायचे शेंडीजवळ आणि त्याच्यात साखर भरून ते पिंपळाच्या झाडाजवळ ठेवायचे. ते मुंग्या येऊन ती साखर खातील आणि मुला मुलींचे लग्न जुळण्यास मदत होईल. तर तुमची मला शंभर टक्के आणि शंभर टक्के गॅरंटीने सांगते, अकरा सोमवारपर्यंत तर तुमच्या मुलाचा असो या मुलीचा असो लग्नाचा योग जुळून येईल, याने जुळून येईल. कारण मी माझ्या भावाच्या लग्नासाठी स्वतःने हा उपाय केलेला आहे. जो उपाय मी केलेला आहे पॉवरफुल शंभर टक्के तोच उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. अकरा सोमवारपर्यंत तर लग्न जुळूनच जातं, एवढं कोऱ्या कागदावर लिहून देते. शंभर टक्के श्रद्धा आणि विश्वासाने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी अमावस्येला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे, स्वस्तिक काढायची आहे कुंकुवाने आणि उंबरठ्यावर लोंग आणि कापूर जाळायची आणि कालभैरव अष्टकचं पठण करायचे. जर आपण असं केलं तर आपल्या घरातील दरिद्रता दूर होते. सोमवती अमावस्येला आपल्या अंघोळीच्या पाण्यात आपल्याला गंगाजळ, काळी तीळ, दूध मिळून गंगा, सिंधू, सरस्वती, कावेरी, चर्मण्वती, वेत्रा, शिप्रा, जया, गंडिकाये, कुर्मंजर म्हणजे तुम्हाला सप्त नद्यांचे नामस्मरण करायचे. सप्त नद्यांचे नामस्मरण आठवण नसणार तर हर हर गंगे एवढं बोलून आपली अंघोळ आटपवायची आहे, स्वच्छ वस्त्र घालायचे. त्यानंतर फरशी पुसायच्या पाण्यामध्ये आपल्याला गोमित्र, मीठ, तुट्टी आणि हळद करून मागून मागच्या दरवाजापासून या मागेच्या पासून तर पुढेपर्यंत आपल्याला घरातून बाहेर नकारात्मक ऊर्जा आणि दरिद्रता बाहेर काढायची आहे. उलटे घर झाडू नये, उलटे घर पुसू नये. कोणी आपल्या घरात मृत व्यक्ती झालेलं आहे, कोणी शांत झालेलं आहे, त्यावेळेस उलटे घर झाडतात, तर मागच्या बाजूने सरळ पुढे आणायचे. म्हणजे घरातून आपल्याला दरिद्रता, असं बोलायचं पण आहे ना की माझ्या घरातील दरिद्रता, नकारात्मक ऊर्जा, कोणी नजर लावली असेल, कोणी माझ्या मुलांना टोक लावली असेल, ती बाहेर निघ आणि माझ्या घरात पॉझिटिव्ह ऊर्जा राहू दे, सकारात्मक ऊर्जा राहू दे, लक्ष्मीचं वास्तव्य राहू दे आणि लक्ष्मीचं वास्तव्य माझ्या घरातच नाही माझ्या हृदयामध्ये बी राहू दे, असं बोलायचंय तुम्हाला लक्ष्मीला. ए दरिद्रता निघ माझ्या घरातून, घराबाहेर हो आणि घरात बरकती राहू दे, तुझी मला गरज नाही, मला माता लक्ष्मीची गरज आहे. तर तिला घराच्या बाहेर काढायचंय दरिद्रताला. घराच्या फरशी पुसायच्या पाण्यात मीठ, हळद, तुट्टी, मीठ टाकून तुम्हाला फरशी पुसायची आहे. देवांची अंघोळ चांगली दह्याने, लिंबू आणि हळदने द देव चांगले स्वच्छ करायचे. देवघरात सुद्धा कपडा चांगला नवीन टाकायचा आहे. फाटलेले तुटलेले वस्त्र देवघरात नको. कुठे गठोडे पोटले घरात जमा झालेले असतील तर घरात गठोडे पोटले घरामध्ये जमा नको, त्याच्याने नकारात्मक ऊर्जा त्याच्याने नकारात्मक ऊर्जा घरात घुसते आणि आपल्या घरात मुलाबाळची मुलं, नवरे नवरा, मुलं, घरातील जे पण लोक आहेत तर ते चिडचिड करतात. घरात बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील तर त्यासुद्धा तुम्हाला सोमवती अमावस्येला बाहेर काढायच्या आहे. बंद घडी तर मुळीच नको. घरात बंद घडी असेल तर घरातील कामं तुमचे होणार नाही. तर अमावस्येच्या सोमवती अमावस्या, शनी अमावस्या ह्या अत्यंत महत्त्वाच्या असतात. तर या दिवशी तुम्हाला हे अशा वस्तू बाहेर काढायच्या आहे आणि मग आपल्या देवघरात आपल्याला स्वच्छ नवे कोरे कपडे, पण तुम्ही पिवळा कलरचा कपडा जर असेल तर तो टाकायचा, लाल असेल तर तो टाकायचा. देव चांगले स्वच्छ करायचे, त्या देवांच्या पाण्यामध्ये बी गंगाजल टाकायचं, दूध टाकायचं, त्यांना बी चांगली आंघोळ करायची, छान टीका लावायचा, तांदूळ अर्पण करायचे, मस्त फुलं लावायचे, धूप दीप दिवा, एकाकडे तेलाचा दिवा, एकाकडे तुपाचा दिवा, पाच अगरबत्त्या लावायच्या, घवघवीत आपल्या देवाऱ्याचं वातावरण करायचं. एखादा यूट्यूबने तुम्हाला जो मंत्र आवडत असेल तो लावून द्यायचा, आपण बी त्या मंत्राबरोबर आपण बी गुणगुणवायचं, म्हणजे आपल्यामध्ये बी पॉझिटिव्ह ऊर्जा राहते आणि आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. सोमवती अमावस्या असो, शनी अमावस्या असो, या दिवशी आपल्या देवघरात एक नारळ फोडायचं, त्याच्याने बी आपल्या घरात चांगली ऊर्जा राहते. आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण खिरीचा प्रसाद बनवला माता लक्ष्मीसाठी तर अमावस्या ही माता लक्ष्मीचीच असते. तर खिरीचा प्रसाद माता लक्ष्मीला खूप आवडतो. त्याच्यात पंचमेवा टाकायचा, ड्रायफ्रूट टाकायचे, पाच प्रकारचे ड्रायफ्रूट नसणार तर साधं तुम्हाला जी खीर बनवायची असेल पण खीर नक्की बनवायची. दूध, तांदूळ, खोबरं, साखर टाकून गोडधोड देवीला नैवेद्य द्यायचे. वरण वरणाचे पुरणाचे जेवण बनवायचे, नाही पुरणाचे पण डाळ भात भाजी पुरी काही तुमचे यथाशक्ती नैवेद्य त्या दिवशी द्यायचे. याच्याने माता लक्ष्मी खूप प्रसन्न होते. या दिवशी सोमवती अमावस्येच्या दिवशी तर संपूर्ण दिवसभर कामं राहतात. मी माझ्यावरून सांगते. मग आपल्या मुलांना जर नजर झालेली असेल, असो या नसो, काळी तीळ घ्यायची या काळी मोरी घ्यायची मसाल्याच्या डब्यातली. काळी तीळ घरात नसणार अवेलेबल तर मसाल्याच्या डब्यातली काळी मोरी घ्यायची, मुलांच्या अंगावरून सात वेळा उतरून नालीमध्ये टाका, तीन रस्त्याला टाका. याच्याने मुलं चिडचिड करणार नाही. त्यांच्या अभ्यासाला टोक लागली असेल तर ती टोक निघून जाईल. गाड्या असतील तर त्या गाड्यांवरून सुद्धा तुम्ही मोहरी या काळी तीळ उतारून या एक नारळ घेऊन गाड्यांवरून सुद्धा तुम्ही ते नारळ उतारा करून तुम्ही डस्टबिनला टाकू शकता. त्या नारळाचा या तिळाचा या मोहरीचा कोणाला त्रास होईना या कोणी ओलांडून जायना, ही सुद्धा त्याची तुम्हाला म्हणजे हे सावधानी बाळगायची की कोणी आपल्याला काही बोलेना. या दिवशी तुम्ही दही भाताचा उतारा करू शकता. तर दही भाताचा म्हणजे भातामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नाहीये, त्यावर भातावर तुम्हाला भात अळणा शिजवायचा आहे, त्या भातावर दही घालायचे आणि आपल्या घरावरून तो या मुलांच्या मुलांना नजर लागली असेल तर मुलांवरून सात वेळा उतरून आपल्या घराच्या बाहेरच आपल्या दरवाजाच्या बाजूला ठेवून द्यायचं आहे. त्याच्यावर गुलाल वगैरे टाकून द्यायचं आहे, निंबूची फोड ठेवून द्यायची. म्हणजे कोणी जर बाहेर कुत्रा असो या कोणी जर ते खाल्लं तर अतिउत्तम, म्हणजे आपल्या मुलाची नजर निघून गेलेली आहे तर मुलं पण चिडचिड करणार नाही. तर असा तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. आणि संध्याकाळी आपल्याला परत बेलाच्या झाडाखाली अमावस्येच्या दिवशी जर लांबवातीचा दिवा धनप्राप्तीसाठी जर लावला तर अतिउत्तम. तर अशी ही तुम्हाला नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून काढायची आहे. तर अशी ही सोमवती अमावस्येला तुम्हाला या सेवा करायच्या आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता, शिवलीला अमृताचं पठण करू शकता, विष्णू भगवानाचं नामस्मरण करू शकता, विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, महालक्ष्मी अष्टक, विष्णू सहस्र नामावली असे तुम्ही सेवा करू शकता. तर अशा तुम्ही या सेवा म्हणजे आपण जर जेवढी घरातील लेडीज जी असते ती खूप तळमळ करत असते. माझ्यावरून सांगते, माणसं बाहेरचे असतात ते कामं करतात, कारण त्यांना हेच राहतं की आपण मुलाबाळांचं पोट कसं भरायचं ते त्या चिंतेमध्ये फिरत असतात. पण आपली घरची नारी ही एक लक्ष्मीचा अवतार असते. तर हे घरच्या लक्ष्मीने म्हणजेच आपल्याला हे सर्व उपाय तपाय आपल्यालाच करायचे. याच्याने धनधान्यामध्ये बरकती राहते. शिवाचा शिवलिंगाला अभिषेक करायचा, शिवलिंगाला पाच रुपये, दहा रुपये, एक रुपयाचे नाणे अर्पण करायचे. अमावस्येच्या दिवशी अभिषेक केल्यानंतर या महालक्ष्मीला एक रुपये, पाच रुपये, दहा रुपये अर्पण करायचे. त्याच्यावर लोंग अर्पण करायची. दुसऱ्या दिवशी ते पैसे उचलून आपल्या लाल कपडा असो या नेलपेंट लावून द्यायची लाल कलरची, म्हणजे आठवण राहील की हा आपण सोमवती अमावस्येच्या लक्ष्मी प्राप्तीसाठी हे नाणं ठेवलेलं होतं. ते तुम्ही लाल कपड्यात बांधून थोडे तांदूळ बांधून तुम्ही लॉकरमध्ये ठेवू शकतात. पुढची अमावस्या येते तोपर्यंत तुम्हाला काही फरक दिसेल. तर असे हे उपाय नक्की करायचे. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला समजले असतील माझे हे उपाय आणि घरगुती सांगितलेले पैशांचे खर्चाचे मी तुम्हाला सांगितलेले नाही आणि सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या द्वारे दिलेले आहे. अजून एक कमेंट्स आलेली होती की ताई आमचे पैसे अडकलेले, लोक पैसे देत नाहीये, तर कुठला उपाय करायचा? तर त्यावर तुम्ही रात्री काळी तीळ या सकाळून तुम्ही काळी तीळ थोडी वाटीमध्ये भिजू घालून द्यायची. ती काळी तीळ तुम्हाला पिसून घ्यायची आहे. पिसल्यानंतर तुम्हाला एक ताट तयार करायचं आहे. ताटेमध्ये ते लेप जो पिसलेलं आपण बेटर आहे ते वाटीत काढून घ्यायचं. अष्टगंधक, तांदूळ, काळी तीळ, पाच बेलपत्री, एक धतुरा, पाच शमीपत्र, गुलाल, असं एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, एक पाण्याने भरलेला कळशा. ते तुम्हाला शिवमंदिरात जायचंय. जे लेप काळी तीळचं आपण मिश्रण बारीक केलेलं आहे ते शिवलिंग शिवमंदिरात जाऊन तुम्हाला शिवाला प्रार्थना करायची आणि तो लेप तुम्हाला पूर्ण शिवलिंगाला लावून द्यायचा आणि भोले बाबाला प्रार्थना करायची, हे भोलेनाथा, हे देवादिदेवा महादेवा, हे परमपिता, तुझ्या माझे कोटी कोटी नमन हे, माझ्या मनातली इच्छा तू पूर्ण कर. माझ्या माणसाचे, माझ्या भावाचे या माझे कुठले पैसे आहेत, मुलांचे आहेत, तर जी व्यक्तीचे नाव घेऊन त्या व्यक्तीचं नाव घेऊन बाबाला प्रार्थना करायची की ते आमचे पैसे अडकलेले, ते आम्हाला पैसे परत करत नाहीये, तर बाबा भोलेनाथा तू आम्हाला मदत कर, तुझा आशीर्वाद आमच्यावर राहू दे. आणि असं करत करत दोघी हातांनी शिवलिंग चांगली काळ्या तिळीचे बारीक पेस्ट केलेले त्याच्याने घासून घ्यायची. एक लोटा भरून घेऊन गेलेले तांब्या, तर ते पाणी तुम्ही शिवलिंगाला अर्पण करायचं. अष्टगंधकच्या तीन रेषा ओढायच्या, तांदूळ अर्पण करायचं, पाच बेलपत्री, पाच शमीपत्र, जी यथाशक्ती पूजा असेल, यथाशक्ती म्हणजे तांदूळचे दाणे या अष्टगंधक बी राहिलं तरी चालेल, तर ते अर्पण करून तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, पाच अगरबत्ती, धूप दीप ओवाळायची, कापूर ओवाळायचं, आपली झोली पसरवायची आणि बाबाला प्रार्थना करायची. हृदयामध्ये बाबाला धारण करायचं, हे शिवशंभू, हे महादेवा, हे उमापती, हर साम सदाशिवाय नमा. हे नीलकंठा, तू सर्वांच्या इच्छा कामना पूर्ण करतो, माझी दया तुला येत नाही का? मी पण तुला तशीच कामना करून बसते, तर तू माझ्यावर दया कर. माझे अडकलेले पैसे आहेत तर ते पैसे तू मला काढून दे, तर मला तुझाच आधार आहे, तर तू मला या कामामध्ये यश देशील, या आशीर्वादासाठी मी तुझ्याकडे आलेली आहे. असं बोलून डोळे बंद करून माता पार्वतीला, गणपतीला, कार्तिक स्वामीला, नंदेश्वरला अशी मनोमन कळवळीने प्रार्थना करायची आहे. म्हणजे अडकलेले पैसे सुद्धा तुमच्या या सोमवती अमावस्येचा हा उपाय आहे, तर तुम्ही करू शकता. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. Shalini Bhakti Sagar कथा हे पण माझं चॅनल आहे, त्या चॅनलला बी सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल. कमेंट्स करायला विसरू नका. तुमचे एक कमेंट्स माझा आत्मविश्वास वाढवतो. तुम्हाला कुठली कथा हवी असेल, तुम्हाला काही पुराण हवं असेल या काही कुठल्या प्रश्नांचं उत्तर हवं असेल तर कमेंट्स करून नक्की सांगा. तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करेल. एक दिवस लेट होईल, दोन दिवस लेट होईल, पण प्रयत्न नक्की करेल. मग तुमचा आत्मविश्वास पण वाढवेल आणि तुम्ही माझ्या आत्मविश्वास वाढायला मदत करा कमेंट्स, लाईक, सबस्क्राईब करून. जय श्री महाकाल. महाकालेश्वर तुमच्या सर्व इच्छा कामना, माझ्या सर्व इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण करो अशी मी महाकालेश्वरला प्रार्थना करते. जय श्री महाकाल.